भोसरीचे भाजपा आमदार maheshlandge यांना जीवे मारण्याची धमकी आल्याचं सध्या समजतंय. पोलीस कंट्रोल रूमला फोन करून लांडगे यांनी लांडगेंची सुपारी मिळाल्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांनी या संदर्भात तरुणाला ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. उदयकुमार राय असं ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. Bhosari M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, ही धमकी नेमकी कोणी दिली आणि पोलीस कशा प्रकारे याचा अधिकचा तपास करतायत?
गौरी, अगदी बरोबर आहे. भाजपचे आमदार maheshlandge जे की भोसरीचं प्रतिनिधित्व करतात, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचं चक्क फोन करूनच उदय राय यांनी सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी अतिशय त्वरित त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून माहिती घेतली असता दारूच्या नशेत पोलिसांना त्रास देण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचं सांगितलेलं आहे. पण एकंदरीत अशा प्रकारच्या धमकीमुळे maheshlandge यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी जी आहे ती पोलिसांनी आता वाढवली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गौरी.
हो, नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.